MORSHI उपजिल्हा रुग्णालय येथे मातोश्री अंजनाबाई मुंडाफळे समाजकार्य महाविद्यालय नरखेडच्या MSW भाग 2च्या विद्यार्थ्यांचे 21 दिवसाच्या कार्यशाळेचा निरोप समारंभ संपन्न झाला. उपजिल्हा रुग्णालय येथे आयोजित निरोप समारंभाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर विजय घुबडे, प्रमुख पाहुणे म्हणून उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय कळसकर, मातोश्री अंजनाबाई मुंडाफळे समाजकार्य महाविद्यालय नरखेडचे प्राचार्य प्रवीण कोहळे प्रामुख्याने उपस्थित होते व मार्गदर्शिका म्हणून प्राध्यापक डॉक्टर मंगला कडवे प्रामुख्याने उपस्थित होत्या. समाजकारण महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सतत 21 दिवस फिवर क्लिनिक बेसलाईन सर्वे तसेच हत्तीरोग तिकीट वाटप व रुग्णालयातील विविध विभागाची कार्यप्रणाली जाणून घेतली. या कार्यशाळेत प्रामुख्याने संकेत साबळे, प्रणाली गुल्हाणे, जयेश लुंगे, दीपाली बांबल, प्रियंका नागपूरकर, प्रतीक्षा ठाकरे, किशोर फुकटे इत्यादी विद्यार्थी विद्यार्थिनी प्रामुख्याने कार्यशाळेत सहभागी झाले होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैष्णवी हटकर तर आभार प्रदर्शन संकेत साबळे यांनी केले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.